मोठे खेडगाव, तालुका चाळीसगाव येथे शाहिर विठ्ठल एकनाथ महाजन माऊली यांनी मनोगत व पोवाडा सादर करून केले बहुजन समाजाला प्रबोधन. मोठे खेडगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे माळी समाजातर्फे अकरा एप्रिल महात्मा फुलेंची जयंती निमित्त व्याख्यानाचे व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. प्रमुख पाहुणे म्हणून शाहीर विठ्ठल एकनाथ महाजन माऊली यांना आमंत्रित करून त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विठ्ठल महाजन यांनी महात्मा फुलेंच्या जीवनावर बहुजन समाजाला व माळी समाजाला मनोगत व पोवाडा सादर करून समाज प्रबोधन केले. त्यात विठ्ठल महाजन माऊली असे म्हणाले, नुसते जयंती, पुण्यतिथ्या, मिरवणुका काढून चालणार नाही, तर प्रत्येक बहुजन समाज बांधवांच्या घराघरापर्यंत मस्तक मध्ये शिव, शाहू, फुले, आंबेडकर, जिजाऊ, सावित्री आणि आई रमाई यांच्या विचारांचे ग्रंथ, कथा, कादंबरी, पुस्तके शाळेच्या विद्यार्थ्यांना देऊन गौरव केला पाहिजे. तेव्हाच ते महापुरुषांचे विचार कायम जिवंत राहतील. वाचा पुस्तके उघडतील मस्तके. शेतकऱ्यांचा आसूड लिहून महात्मा फुले म्हणतात, माझा बहुजन समाज कसा सुखी होईल? पुढे वाक्यात म्हटले आहे, बहुजन सुखाय बहुजन हिताय, खडकाळ जमिनीत मारुनी फाळ, उगवुनी झाड करुनी माळ, बहुजनांची जोडुनी नाळ, अशी ही महात्मा फुलेंची विचारांची माळ. अशी ही शाहिरी तोफ विठ्ठल एकनाथ महाजन माऊलींच्या विचारातून कडाडली आणि मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलावून माझा सत्कार केला म्हणून सर्व खेडगाव माळी समाज, बहुजन समाज बांधवांचे व कार्यकर्त्यांचे आभार मानले. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.